लहान मुलांना भारतीय संस्कृतीचं दर्शन घडावं, मुलांना आपली संस्कृती कळावी आणि त्यांच्या हातून आई वडिलांची, देशाची सेवा झाली पाहिजे, हा हेतू लक्षात घेऊन वारकरी पोशाख परिधान करून 500 विद्यार्थ्यांची वारकऱ्यांच्या पोशाखामध्ये रॅली काढण्यात आली होती.
तू आज काय झालेली आहे?
आम्ही आज खूप तयार होऊन आलेलो आहे. आमची रॅली निघलेली आहे.
कशासाठी?
विठ्ठल रुक्माईच्या एकादशी.
तू हा परिधान जो पोशाख घेतलेला आहे तो कशाचा आहे?
रुक्माईचा.
कसं वाटतं तुला?
छान.
ही आमच्या शाळेची जयलक्ष्मी प्राथमिक विद्यालय वीणा हाऊसिंग सोसायटीची दर सालाप्रमाणे आपण रॅली काढत असतो. यावर्षी सुद्धा आपण एक रॅली काढलेली आहे. भरपूर प्रमाणात विद्यार्थ्यांचा उत्साह आहे, पालकांचा सुद्धा याच्यात फार उत्साह आहे आणि याप्रमाणे आपण त्यांचं नियोजन करत असतो दररोज.
तर तुम्ही कसा कार्यक्रम घेतलेला आहे?
आम्ही जयलक्ष्मी शाळेचे विद्यार्थी आहोत. दरवर्षी आम्ही असे
कार्यक्रम घेत असतो.
आम्ही सजून येतो आणि दरवर्षी आमची अशीच रॅली निघते.
तर आज जे बालवयात एकदम लहान मुलं आहे, छोटे छोटे मुलं, यांना भारतीय संस्कृतीचं दर्शन या ठिकाणी त्यांना घडावं आणि या माध्यमातून मुलांना संस्कृती कळली पाहिजे, आपल्या आईवडिलांची सेवा कळली पाहिजे आणि जे आपला आराध्य दैवत आहे, महाराष्ट्राचं आराध्य दैवत आपण विठ्ठल रुक्माई, त्यांच्या आषाढी एकादशी निमित्ताने आम्ही हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
कशा पद्धतीने नियोजन केलं आहे?
आम्ही सर याच्या 3 दिवसापासून याचं नियोजन करतोय. वारकरी महिनाभर वारीमध्ये चालतात, परंतु आज <coughs> विद्यार्थी सुद्धा या वारीमध्ये, वारी आपण आपल्या संस्कृतीची वारी आहे आणि हे संस्कृतीचा विचार हे विद्यार्थ्यांना समोर घेऊन जायचं आहे. त्यामुळं आपण विद्यार्थ्याच्या मनामध्ये अशा प्रकारचे विचार रुजवण्याचं काम आपल्या शाळेच्या माध्यमातून आम्ही 3 दिवसापासून करत आहोत. जवळजवळ सर आमच्या शाळेमध्ये 550 विद्यार्थी आहेत, त्यापैकी 300 विद्यार्थ्यांनी संपूर्ण वारकरी यांचा पोशाख परिधान करून आपल्या आईवडिलांकडे सकाळी तयारी करून घेऊन विद्यार्थी शाळेमध्ये आलेले आहेत आणि आता या ठिकाणी ते महादेव मंदिर, विठ्ठल रुक्माई मंदिर या ठिकाणी ते दर्शनासाठी गेलेले आहेत आणि यानंतर विठ्ठल रुक्माई मंदिर होणाची मीना हाऊसिंग सोसायटी, राधास्वामी कॉलनी या ठिकाणी आता सांगता होणार आहे.